नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि ॲग्री सरकारमध्ये तुमचं स्वागत आहे. तूर पिकाचं व्यवस्थापन आपल्याला काय करायचं आहे जेणेकरून आपल्या तुरीला भरपूर फुलधारणा ही भविष्यामध्ये भेटेल आणि ज्यावेळेस पण तुम्हाला चांगली फुलधारणा भेटेल त्यावेळेसच तुम्हाला त्याचं रूपांतर शेंगामध्ये हे जास्त भेटणार आहे. तर तुरीसाठी कोणती फवारणी घ्यायची, ही दुसरी फवारणीचं नियोजन सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुरीमध्ये जो पण कमीत कमी 12 क्विंटलचा उतारा असेल, ज्यांनी अशी बेडवर तूर लागवड केली त्यांना 15 क्विंटलपर्यंत हा उतारा तुम्हाला भेटून जाईल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायची सुद्धा व्हिडिओ जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्याला माहिती होईल आणि लाईक सुद्धा करा. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता की सर्वच ठिकाणी आता जे तुरीचं पीक आहे 100 दिवस सर्वच जणांचे होऊन गेले, तर 100 दिवस झालेत, काही जणांचे 110 दिवस झाले, तर काही जणांचे 4 महिने म्हणजे 120 दिवस सुद्धा झाले. तर अशा वेळेस तुरीचं काय नियोजन करायचं आहे, काय व्यवस्थापन करायचं आहे, कोणतं खत द्यायचं आहे, कोणतं बुरशीनाशक वापरायचं आहे, कोणतं कीटकनाशक वापरायचं आहे, ह्या गोष्टीत मित्रांनो. आणि ह्या कमी खर्चातलं नियोजन आहे, फार तुम्हाला महागडा खर्च करायची गरज पडत नाही. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण बघूयात की तुरीला कुठल्या अन्नद्रव्याची सर्वात जास्त गरज असते. तर सगळ्यात जास्त मित्रांनो, तूर पिकाला जर तुम्हाला फुटवा पाहिजे असेल तर तुम्हाला फॉस्फरसची मात्रा जास्त असलेलं कुठलंही खत, विद्राव्य खत तुम्हाला फवारणीमधून द्यायचं आहे. जर तुमच्याकडं पाणी द्यायची सोय असेल किंवा तुमच्याकडे जास्त पाऊस काळ झाला असेल, जमिनीमध्ये ओल असेल आणि ते खत विरघळल असं एखादं पाणी जर देण्याचं तुमच्याकडे सोय असेल तर तुम्ही जमिनीमधून 12-32-16 हे खत देऊ शकतात, एकरी एक बॅग 50 किलोप्रमाणे. सोबत तुम्ही जर त्याला खत जर द्यायचं झालं तर तुम्ही 10 किलो सल्फर टाकू शकतात. भविष्यामध्ये जे दाणा भरणार आहे तुरीचा शेंगाचा तो जास्त साईज आणि मोठ्या साईजचा भरल. आणि 5 किलो आपल्याला झिंक हे खतामधून द्यायचं आहे. ज्यांच्याकडे सोय, मी पुन्हा एक लक्षात ठेवा की आता पाऊस काळ संपत आलाय, तुम्ही जर आता खत देताल आणि जर ओल नसेल तर त्या खताचा उपयोग होणार नाही. ज्यांना सोय त्यांनी द्या. 5 किलो जरी झिंक तुम्ही टाकलं तर तुम्हाला भविष्यामध्ये जी पण फुलधारणा चांगली तुरीला पाहिजे ती अशा प्रकारे तुम्हाला भेटून जाईल. आता सर्वच ठिकाणी कळी अवस्था आहे तुरीला. त्यानंतर मित्रांनो, ज्यांना आता जमिनीमधून खत द्यायचं नाही किंवा पर्याय नाही, फार महागडा खर्च चालला आहे, तर अशांनी फवारणीद्वारे सुद्धा काही नियोजन मी सांगणार आहे. कुठल्याही विद्राव्यापैकी एक खत घेतलं तरी तुम्ही चालतं. तर मित्रांनो, सर्वात आधी एक चांगला पर्याय 12-61ची फवारणी मी पाठीमागे सांगितली होती, यावेळेस ती कंटिन्यू केली तरी सुद्धा चालते. आता ज्यांनी 12-61 मागच्या फवारणीला फवारले त्यांना फवारणीमध्ये फुटव्यांचा रिझल्ट चांगला दिसून आला असेल. फॉस्फरसची मात्रा त्यामध्ये जास्त आहे, स्फुरदाचे घटक असल्यामुळे तुम्हाला फुटवा सुद्धा भेटेल आणि जास्त फुलधारणा भविष्यामध्ये होईल. तर आता ते 12-61 एक पर्याय आणि दुसरा एक पर्याय मित्रांनो, ज्यांच्या तुरीला 120 दिवसापर्यंत गेले तर म्हणजे आता तिथून पुढे एक 10-15 दिवसात तुम्हाला एक 5-6 दिवसातच फुलं दिसायला चालू होतील, म्हणजे पाऊस थांबल्यानंतर दिवाळीच्या टायमाला. तर अशा वेळेस तुम्ही दुसऱ्या फवारणीला महाधन कंपनीचं फ्लॉवरिंग स्पेशल भेटतं, ते वापरलं तरी चालतं. 12-61 विद्राव्य खत आहे ते वापरलं तरी चालतं. किंवा ज्या शेतकरी बंधूंना तुरीला सारख्या फवारण्या करणं होत नाही त्यांनी 05234 घेतलं तरीसुद्धा त्यामध्ये स्फुरदाची मात्रा जास्त आहे 52% आणि 34% त्याच्यामध्ये पोटॅश असल्यामुळे बाकीचे सुद्धा तुम्हाला भविष्यामध्ये ती पण जी शेंग भरण्यासाठी त्याचा उपयोग होईल. तर मित्रांनो ह्या 2-3 विद्राव्य खतापैकी कुठलं एक घ्या, 13-40-13 म्हणून पण भेटतं. पण मित्रांनो माझा विश्वास कधी पण जे ओरिजिनल ग्रेड आहेत का त्याच्यावर असतो, जे कंपनीने कुठेतरी पेटेंट बनवून तयार केले असतात असे ग्रेड काही कामाचे नसतात. म्हणजे मुख्य ग्रेड कोणते तुम्ही कधी पण लक्षात ठेवा, 19-19, त्यानंतर 12-61, त्यानंतर 05234, त्यानंतर 13-045 आणि लास्ट आहे 0-0-50. हे पाचच मित्रांनो विद्राव्य खतातले ओरिजिनल आणि जुने जे ग्रेड आहेत याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी चांगली भेटेल, याच्यापैकी कुठलं एक घ्या. बाकी तुरीला तुम्ही 19-19 फवारणी केली तरी सुद्धा चालते. ज्यांची तूर अशी लहान राहिली कुठं कुठं ठिकाणी तर त्यांनी 19-19 घेतलं तरी चालतं, 12-61 घ्यावं असं मान नाही. ज्यांना फक्त आता तुरीची हाईट झाली फुटवा पाहिजे 12-61 घ्या. आणि ज्यांनी 12-61ची फवारणी केली त्यांनी कुठंतरी आता महाधन कंपनीचं फ्लॉवरिंग स्पेशल वापरलं तरी सुद्धा चालतं. हे झालं मित्रांनो आता फवारणीद्वारे स्पोर्द कोणचं द्यायचं आणि हेच मुख्य तुरीला आहे. बाकी फालतू खर्च करण्या तुरीमध्ये मजा नसतो. हे तुम्ही करा, तुम्हाला तुरीला पाहिजे तेवढं उत्पादन तुरीमध्ये भेटून जाईल. म्हणजे फुलधारणा चांगली झाली, शेंगा ज्यावेळेस पण लागतील अशी तूर अशी तुमची झुकून जाईल. त्यानंतर मित्रांनो आता विषय येतो की तुरीला कीटकनाशक कोणतं वापरायचं. तर मित्रांनो कीटकनाशकामध्ये तुम्हाला आता आळीनाशक वापरायचे. मी भरपूर बाजारामध्ये आळीनाशक आहेत, मी सगळ्यात कमी खर्चातलं आणि सगळ्यात सेफ बुरशीनाशक सांगणार आहे, जे तुमच्या फुलाला आणि फुलधारणेला काही नुकसान करत नाही. आळी मात्र 100% जाणार आहे, आंतरप्रवाह आहे. ते तुम्हाला बाजारामध्ये कुठल्याही कंपनीच घ्या. घटक पाहिजे आपल्याला Emmaectin benzoate 5% Sg हा घटक पाहिजे. शेवाळ फॉर्ममध्ये येतं. 1 लिटरला 1 ग्रॅम प्रति जरी तुम्ही फवारणी केली तुरीवर तरी तुमच्या तुरीवर पाने गुंडाळणारी आळी असेल, पाने कुडतरणारी आळी असेल, त्यानंतर शेंगा पोखरणारी आळी असेल, ह्या सर्व काही तुमची आळी कंट्रोल होणार आहे 100%. Coragen त्याच्याचसारखंच काम करतं, अतिशय महाग आहे. त्यानंतर मित्रांनो Profex Super एक ऑप्शन आहे तुम्हाला, पण प्रोपेक्स सुपरला शेतकरी जरा भेतात तर Profex Super वापरू नका, इमॅमॅक्टिन वापरा, 100% आळी कव्हर होईल. हे आळीचा विषय झाला, खताचं तुम्हाला सांगितलं. त्यानंतर आता प्रश्न येतो की अशा वेळेस टॉनिक कोणतं वापरायचं, किंवा शेतकऱ्यांना खूप इच्छा असते एखादा टॉनिक घ्यायची, आवडत झाली प्रत्येक फवारणीमध्ये एक टॉनिक टाकायचं. तर टॉनिक मित्रांनो जर तुम्हाला टाकायचं असेल तर फार काय ते काय रॉकेट सायन्स नाही आहे. तुम्ही एखादं सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेलं बायोविटो वापरू शकतात, किंवा ज्यांची तूर खूपच पाण्याखाली गेली, ताण पडलाय तुरीवर, पाण्याचा जास्त ताण झालाय किंवा कमी पाण्याचा ताण आहे किंवा तुरीची वाढ कमी, त्यांनी इसाबेन भेटतं Syngenta कंपनीचं, कुठल्या चांगल्या ॲमिनो ॲसिड असलेलं इसाबेनमध्ये आहे, तुम्ही इसाबेन घेऊ शकतात. किंवा ज्यांच्या तुरीला फळफांद्या पाहिजेत त्यांनी बायोविटो वापरू शकता. दोन्हीपैकी कुठलं एक टॉनिक घ्या. प्रमाण तुम्हाला ठेवायचं 1 लिटरला 5 ग्रॅम. हा झाला मित्रांनो टॉनिकचा विषय. त्यानंतर आता तूर पिकामध्ये बुरशीनाशक मात्र तुम्हाला कंपल्सरी घ्यायचं आहे, बाकी तुम्ही टॉनिक नाही घेतलं तरी चालतं. बुरशीनाशकमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही कुठलंही आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरू शकतात. त्यामध्ये तुम्हाला मी ऑप्शन सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही घेऊ शकतात. ज्यांच्या तुरीला जास्त पाऊसकाळ झाला आहे, मर रोगाची शक्यता आहे, मर रोगावर जर तुम्हाला फवारणीद्वारे कुठंतरी नियंत्रण आणायचं आहे थोडंफार का होईना, तर तुम्ही थायपोनेट मिथेल 70% WP म्हणजे Roko तुम्ही ते वापरू शकतात 1 लिटर 3 ग्रॅमप्रमाणे. Roko एक तुमच्यापाशी पर्याय, कमी खर्चामध्ये साफसुद्धा पर्याय, साफ Roko स्वस्तच बसतात. त्यानंतर मित्रांनो ज्यांना कुठं वांज रोग दिसायला लागले, पानं एकदम असे आकडल्यासारखे दिसायला लागले, तर पानावर ठिपके ठिपके दिसायला येतं, तर तो वांज रोग असतो. त्यासाठी तुम्ही हारूसुद्धा वापरू शकतात, पण हारू तुम्हाला फुलं लागायच्या आधी वापरायचे, हे मात्र काळजी घ्या.
हारू, Roko आणि साफ या तिन्ही बुरशीनाशकापैकी कुठलंही एक वापरा. रिडोमिल गोल्ड सुद्धा वापरलं तरी चालतं. काही जणांच्या तुरीवर असे खाली काळे डाग जर दिसत असतील, तुरीला अशी बुडाला जर चीर दिसत असेल, तुरीचं झाड उमळून पडायला लागलं असेल, वाकायला लागले असेल, फांदी चिरायला लागली असेल, काळे डाग असतील, रिडोमिल गोल्ड वापरा, Roko वापरा, साफ वापरा, बुडावर फवारणी करा. फार काय रॉकेट सायन्स नाही, याच्यामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट भेटून जाईल. हे सगळं इतर तुम्हाला जे या तुरीचं नियोजन सांगितलं. आता काही शेतकऱ्यांच्या जास्त पावसामुळे तुरीमध्ये पिवळापणा खूप वाढलेला आहे. मग पिवळापणाला शेतकरी म्हणून टॉनिक मारत बसतात. टॉनिक मारायचं नसतं, तुम्हाला तुरीला चिल्टेड मायक्रोन्यूटन द्यायचं असतं. चिल्टेड मायक्रोन्यूटनमध्ये तुम्ही कुठल्याही कंपनीचं घ्या, चिलमिक्स आहे, त्यानंतर टाटाचं आहे, BSFचं आहे, कुठलंही घ्या, फक्त चिल्टेड मायक्रोन्यूटन वापरायचं. 1 लिटर 5 ग्रॅमप्रमाणे जरी तुम्ही फवारणी केली आणि ज्यांची तूर पिवळी पडायली त्यांनी ते 19-19 आणि चिल्टेड मायक्रोन्यूटन वापरलं, 100% सुंदर रिझल्ट तुम्हाला तुरीमध्ये येईल. बाकी तुरीला फालतू खर्च करण्याची काही गरज नाही. ज्यांना खत देणं शक्य आहे, ज्यांच्यापाशी बागायती क्षेत्र आहे, पाण्याची सोय, त्यांनी खत द्या. ज्यांना वाटते की आता जमिनीमध्ये माझं जर खत टाकलं तर मुरून जाईल, त्यांनी दिले तरी चालतं. बाकीच्यांनी मी जे सांगितले फवारणीमध्ये नियोजन तुम्ही करू शकता. औषधाचं मित्रांनो तुम्हाला आता प्रमाण सांगतो, तुम्ही लक्षात ठेवायचे. ज्यांना 12-61 वापरायचे फवारणीमध्ये त्यांनी 1 लिटरला 5 ग्रॅम वापरायचे. ज्यांच्या तुरीची वाढ पिवळी किंवा कमी आहे तर अशाने तुरीला 19-19 वापरायचे, 1 लिटरला 5 ग्रॅम. चिल्टेड मायक्रोन्यूटन ज्यांना घ्यायचं असेल म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य फवारणीद्वारे, तर तुम्ही 1 लिटरला 5 ग्रॅम प्रमाणे घेऊ शकतात. बाकी बुरशीनाशक कुठलंही जरी घेतलं तरी 1 लिटरला जास्तीत जास्त 3 ग्रॅम, कमीत कमी 2 ग्रॅम ह्या प्रकारे तुम्ही बुरशीनाशक वापरू शकतात. टॉनिक तुम्ही 1 लिटरला 5 ml प्रमाणे वापरू शकतात. हे तुम्ही खत देऊ शकतात. आणि जे जमिनीतून तुम्हाला खत द्यायचं आहे, 12-32-16 असेल, 10-26-26 असेल, एकरी 1 बॅग 50 किलोची, 10 किलो सल्फर आणि 5 किलो झिंक असा 65 किलोचा डोस आहे. तो तुमच्या टाकण्यावर तुम्ही 1 एकरला टाका किंवा 1.5 एकरला टाका, त्याचे पुरून जाईल. बाकी हे प्रमाण तुम्ही तुरीला किंवा वापरू शकतात. आणि जे कीटकनाशक वापरायचे त्यामध्ये जर तुम्हाला आळीनाशकच पाहिजे असेल, कंपल्सरी आळीच कंट्रोल करायची, तर इमामॅक्टिन 1 लिटरला 1 ग्रॅम, Coragen वापरायचं असेल तर 1 लिटरला अर्धा ml, आणि जर तुम्हाला Profex Super वापरायचं असेल तर 1 लिटरला 1 ml ह्याप्रमाणे तुम्ही फवारणीमध्ये नियोजन करू शकता. सुंदर रिझल्ट तुम्हाला तुरीमध्ये येणार आहे, फुलांची संख्या चांगली भेटणार आहे आणि उत्पादनामध्ये 100% वाढ येणार आहे. बाकी तुरीवर कसलाही प्रकारचा रोग राहणार नाही, पिवळेपणा दूर होईल, फांद्या फळ फांद्या सगळे भेटून जाईल. अतिशय कमी खर्चातलं हे नियोजन आहे, नक्कीच करा. आणि तुम्हाला स्वतः ज्यावेळेस तुम्ही हा प्रयोग करताल, ही फवारणी करताल किंवा हे खत व्यवस्थापन करताल, मी जे सांगितले तुरीचं नियोजन करताल, तर तुम्हाला तुरीमध्ये इथून पुढे कसल्याही प्रकारचा तुरीवर आळी येणार नाही तुमच्या, पहिली गोष्ट तर. आणि तुरीला तुमच्या सुधार झालेला तुम्हाला पुढच्या 10 दिवसामध्ये दिसेल ज्यावेळेस पण तुम्ही हे व्यवस्थापन करताल. कारण ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांनासुद्धा याच्यामध्ये फायदा होईल आणि कुठंतरी तुमचाही यामधून तुम्हाला काहीतरी अनुभव शिकायला भेटेल. चांगल्या गोष्टी असेल वाईट असेल नक्की शेअर माझ्यासोबत करत जा, मी सर्वांनाच उत्तर देतोय. बाकी व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.